नमस्कार, मी श्वेता विनायक वैद्य. गेली पंधरा वर्षापेक्षा जास्त वर्ष मी या केटरिंग व्यवसायामध्ये आहे. खाण्याची आवड तसेच करून खायला घालायची आवड असल्याने साहजिकच मी या क्षेत्रामध्ये वळले. ह्या क्षेत्रात येण्यासाठी मला घरच्यांनी सुद्धा प्रोत्साहित केलं. तसेच मी नवीन नवीन पदार्थ तयार करते आणि आपले पारंपरिक पदार्थही मी तयार करते. ह्याच्यात माझी स्पेशालिटी म्हणा तर गुळपोळी, पुरणपोळी, चिरोटे, चकली इत्यादी आहेत. तसेच मी इन्स्टंट फूडमध्ये सुद्धा काम करते की ज्याच्यात माझ्याकडे मिसळ आहे, शेवभाजी आहे, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडा करी, चिकन असे पदार्थ तुम्हाला मिळू शकतील. तसेच छोटे जे समारंभ असतात आपले डोहाळजेवण, बारसं, बर्थडे पार्टी, किटी पार्टी यासाठी सुद्धा मी केटरिंग व्यवस्था तुम्हाला माझ्या घरी करून मी आपल्या घरापर्यंत पोस्त करते. ह्याची सुद्धा साधारण एक पन्नास लोकांपर्यंतच मी आपल्याला करून देऊ शकते. तर यासाठी तुम्हाला जर नक्कीच माझी गरज लागली तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. आता आपण चिरोटे करतोय. हे जे चिरोटे आहेत ह्याला आपण गुलाबाचे चिरोटे असे म्हणू शकतो, कारण का ते दिसायला त्या गुलाबाच्या फुलासारखेच असणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला दीड वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात मोहन म्हणून आपण दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. हे साजूक तूपच मी वापरते. याच्याऐवजी तुम्ही डालडा तूप वापरलं तरी चालू शकेल. हे सुद्धा पूर्ण हे मैद्याला सगळं मिक्स व्हायला पाहिजे. जे आपण तूप घातलेलं आहे व्यवस्थित सगळं मैद्याला चोळून घ्यायचं आपल्याला, कारण का आपल्याला हा खुसखुशीत करायचा आहे Chirota. मग असे ज्याप्रमाणे आपण मटार करंजीला केलं होतं त्याप्रमाणेच याला सगळं चोळून घ्यायचं आहे तूप. थोडं कमी वाटलं तर अजून थोडंसं तूप मी घालते. ह्याचा पण असा मुटका व्हायला पाहिजे, म्हणजे ते तूप आपलं सगळं व्यवस्थित सगळ्या मैद्याला लागलं गेलं असं कळेल. आपण आता वाटीचं प्रमाण जे मी सांगितलेलं आहे ते आपली घरातली जी आमटीची वाटी असते त्या वाटीनेच मोजून घेतलेलं आहे. आता हे पाण्याने भिजवून घेऊ.
पाण्याचं प्रमाण काय असतं?
हे आपल्याला फार घट्ट नाही आणि फार सैल नाही, अंदाजेच आपल्याला ह्याच्यात पाणी घालून तो गळ गोळा मळायचा आहे. पण थोडा घट्ट चालू शकेल, कारण का आपल्याला मैदा कसा नंतर थोडा रेस्ट दिल्यावर तो तेवतो, आपण जे म्हणतो ना तर तो तेवतो, त्यामुळे घालताना थोडं पाणी कमीच घालावं.
हं.
आणि नंतर मग असं एक पंधरा वीस मिनटं झाली की परत गोळा मळून घेऊ शकतो आपण व्यवस्थित. साधारण एवढ्याला अर्धापेक्षा कमीच पाणी लागतं, अर्धा कप. आता आपण ह्याच्यात ॲक्च्युली रंग घालणार आहोत, कारण का तो आपल्याला गुलाबाच्या फुलासारखा दिसायचा आहे, त्यामुळे ह्याच्यात आपण थोडा खाण्याचा रंग वापरणार आहोत.
हं.
हा खाण्याचा रंग आहे,
इथे गेले. हं.
हा थोडासाच आपण असा शिंपडायचा आहे, खूप पण नाही जास्त वापरायचा, कारण का हे तयार झाले ना खूपच सुंदर दिसतात, नाजूक आणि खूपच हलके होतात हे चिरोटे. कारण का आपण हे पाकात घालणार नाही आहे, ह्याला आपण वर्ण तळून झाले की ह्याच्यावर आपण पिठी साखर भुरभुरणार आहोत. हे चिरोटे कसं तुम्ही जे डायबिटीज पेशंट आहे तो सुद्धा खाऊ शकतो. पाकातले चिरोटे असले की सहसा खाता येत नाही त्या लोकांना, त्यामुळे हे आरामात डायबिटीसचे पेशंटसुद्धा खाऊ शकतात. हे आता चांगलं मळून झालेलं आपलं, एक पंधरा मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूया.
ओके.
हां, आता हा आपण गोळा मळून ठेवला होता, चांगला भिजलेला आहे. तर आता ह्याच्या आपल्याला सहा समान भाग करायचे, सहा छोटे छोटे गोळे करायचे, कारण का आपल्याला ह्याच्या सहा वेगवेगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या. कमी लेअरमध्ये सुद्धा करू शकतो आपण, जसं तीन किंवा चार, पण सहामध्ये केल्यावर जो जसा गुलाबाचा आकार येतो तो खूप छान दिसतो, तसा तो कमी ह्याच्यात येत नाही.
सहा हे बरोबर झालेले आहेत. आता ह्याच्या आपण सहा पोळ्या लाटून घेणार आहोत आणि प्रत्येकाला आपण हे जे साठं केलेलं आहे हे साठं आपण प्रत्येक पोळीला लावणार आहे आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवणार आहोत.
हं.
आधी आपण सगळ्या पोळ्या लाटायच्या आहेत आणि मग साठं लावायचे. एकदम पातळ लाटून घ्यायचे. पेपर खाली टाकायचा म्हणजे हा चिकटणार नाही एकमेकांना. त्याच्यावर दुसरा. तर हे आपल्या सहाही पोळ्या करून झालेल्या आहेत. आता ही सगळ्यात शेवटची जी पोळी होती त्याला आपण आता हे जे साठं तयार केलेलं आहे ते लावणार आहोत.
हं. हं. हं.
खूपही लावायचं नाही आणि फार कमी पण लावायचं नाही, व्यवस्थित सगळीकडे पसरलं गेलं पाहिजे. हातानेच व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला हे. दुसरी पोळी घेऊ आपण, व्यवस्थित एकमेकांवर हे टाकायचे. थोडंसं लाटून परत सेम प्रोसेस.
हे चिरोटे साधारण किती दिवस टिकू शकतात?
चिकार महिनाभर म्हणजे नुसतेच तुम्ही जर तळून ठेवलेत तर राहतात व्यवस्थित, पूर्ण तेल निथळून त्याच्यातलं नुसतंच चिरोटे साखर न घालता जर ठेवलं तर महिनाभर तरी काही होत नाही त्याला.
हं. हं.
फक्त साखर घातल्यावर कसं थोडं पाणी सुटतं साखरेचं, त्यामुळे मग ते खराब नाही होत पण मऊ पडू शकतात.
हं. हं.
त्यामुळे नुसतंच तुम्ही तळून ठेवलं आणि नंतर साखर घालून खायचं म्हटलं तर तसंही करू शकता तुम्ही.
आणि तुम्ही पाकातले चिरोटे पण करता?
पाकातले चिरोटे माझे फार कमी जातात, कारण का ह्याच चिरोट्यांना जास्त माझ्याकडे मागणी आहे, त्यामुळे मी हेच जास्त करते.
हं.
ही पहिली प्रोसेस आहे, हीच खूप जरा वेळ काढणारी आहे, पण खूप सुंदर होतात चिरोटे. तयार झाल्यावर तुम्हाला दिसतील. एकसारखं सगळं करून घ्यायचं. आता असा आपल्याला ह्याचे बारीक तुकडे करायचे. थोडं साईडचं काढून टाकू आपण पहिलं. आता साधारण एक इंचाचे तुकडे हे करायचे, किंवा तुम्हाला जसे पाहिजे तसे, छोटे असेल तर छोटे, मोठे असेल तर मोठे.
तेल आपल्याला खूप गरम नको आहे, त्यामुळे हलकंसंच पाहिजे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. आता एक एक आपण घालू. थोडंसं तेल उडवायचं आहे. असं छान फुगलं. पापुद्रे पण सुटलेले त्याचे आपल्याला जे हवे होते ते मेन. आता हा अलगद आपल्याला हा पलटवायचा आहे. दुसरीकडनं पण असाच तळून घेऊ. व्यवस्थित तळायला का लागतो, कारण का आतले जे लेयर्स आहेत त्यामुळे तो खालपर्यंत व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाही तर मग मध्येच कच्चा राहू शकतो. साधारण अंदाज घेऊनच आपल्याला हे तळायला लागणार, कारण कसं घड्याळ सांगून पर्टिक्युलर <laughs> होऊ शकत नाही काय काय वेळेला. आम्ही अंदाज घेऊनच थोडासा असा कडक आपल्याला लागला झाऱ्याला की कळेल आपल्याला झालाय का नाही. तो थोडासा रंग बदलतो त्याचा, तळला गेला असेल की. आता आपलं झालेलं आहे. पूर्ण फक्त हे निथळून घ्यायचं आपल्याला ते, कारण का ह्या ज्या खाचा आहेत त्याच्या त्याच्यामध्ये तेल जाऊन बसतं. तळून काढलेले. आता ह्याच्यावर आपल्याला पिठी साखर घालायची. तर शक्यतो आपण गाळणं घेऊया, म्हणजे एकसारखी पडेल. थोडं कोंबट झाल्यावरच घालायचंय, एकदम गरम असताना घातलं तर ते चिटकून बसेल फारच.
विनया जोगळेकर.
अच्छा, आणि तुम्ही अ, यांच्याकडून किती वर्ष पदार्थ घेताय?
पंधरा वर्ष मी ह्यांच्याकडनं पदार्थ घेते.
आणि यांच्याकडे कोणकोणते पदार्थ तुम्ही घेतलेत आजपर्यंत?
आजपर्यंत मी चकली, अनारसे, गुळपोळी आणि चिरोटे.
यांच्याकडच्या पदार्थात वेगळं काय आहे? म्हणजे तुम्हाला चवीविषयी काय वाटलं?
हां, चव तर अप्रतिमच असते आणि त्याच्यासाठी जो माल वापरतात, म्हणजे जो जे मटेरियल वापरतात ते चांगलं असतं, क्वालिटीचं असतं.
अच्छा, आणि बेसिकली तुमचा सर्वात आवडता पदार्थ कोणता यांच्याकडचा?
चिरोटे.
अच्छा.
हां, चिरोटे एक दिसायला तर अगदी गुलाबाच्या फुलांसारखेच दिसतात. पदर सुटलेले बघूनच कळतं, म्हणजे पदर सुटले आणि खाल्लं की अगदी खुसखुशीत लागतात. छान वरची पारी एकदम खुसखुशीत आहे आणि चालण्याला पण खूप छान चव आहे.
ठीक आहे.